नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एकदम खमंग, मसालेदार आणि घरच्या घरी सहज बनणारी मराठमोळी भरलं वांग रेसिपी. चला तर मग लगेच सुरुवात करूया. सर्वात आधी आपण इथे ताजी, नाजूक आणि स्वच्छ धुवून घेतलेली पांढरी वांगी घेतली आहे, ज्यामुळे आपल्या भरली वांग्याला मिळतो एकदम खास, पारंपरिक आणि खमंग फ्लेवर. भरली वांग्याचा मसाला तयार करण्यासाठी आपण इथे मिक्सरमध्ये खमंग भाजून टरफल काढून घेतलेले शेंगदाणे घेतले आहेत. अर्धी वाटी सुकं भाजलेलं खोबरं घेतलं आहे. आता हलकेसे भाजून घेतलेले धणे, बडीशेप, पांढरे तीळ आणि जिरं घेतलं आहे. 2 आल्याचे तुकडे घेतले आहेत. 5 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. थोडंसं मीठ घालायचं आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची. आता हे मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं. आपला मसाला आता एकदम छान बारीक वाटून झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक छोटा कांदा घालायचा. आता हे छान मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. यामुळे काय होतं, मसाल्याला एकदम छान गोडसर फ्लेवर येतो. वांग्यात भरण्यासाठी आपला हा मसाला रेडी झालेला आहे. सर्वात आधी वांग्याचं देठ काढून घ्यायचं. आता आपण हे वांग चारी बाजूनी क्रॉस कट करून चिरून घ्यायचं आणि हलकंसं उघडून हे चेक करून घ्यायचं. अशाच प्रकारे आपण सगळी वांगी कट करून घ्यायची. आता आपण जो मसाला तयार केला आहे हा वांग्यामध्ये भरून घ्यायचा. मसाला जितका टाईट भरणार तितकी चव जबरदस्त येते. मसाला आतमध्ये जाईल असं भरलं की ही वांगी अगदी चविष्ट होतात. अशाच प्रकारे आता आपण ही सगळी वांगी भरून घेणार आहोत. आता फोडणीसाठी पॅनमध्ये तेल गरम करून घेऊया. आता तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आणि थोडंसं जिरं घालायचं. जिरं मोहरी तडतडायला लागली की आपण त्यामध्ये थोडंसं 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची. आता थोडंसं बारीक चिरलेला कांदा घालायचा.
आता हा कांदा तेलामध्ये हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करायचा. इथे कांद्याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालायचे. 1 चमचा घरगुती मसाला, 1 चमचा मालवणी मसाला, थोडीशी हळद घालायची आणि 1.5 चमचा इथे मी गोडा मसाला घातला आहे. आता हे मसाले छान एकजीव करून घेऊया. आता हे मसाले तेलामध्ये करपू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं. हलवून घेऊया थोडंसं. तर जो उरलेला मसाला आहे तो देखील आपण यामध्ये घालून घ्यायचा. हे छान एकजीव करून घ्यायचं. आता हा मसाला एकदम छान फ्राय झालेला आहे. आता लगेचच आपण इथे गरम पाणी घालून घेऊया, यामुळे चव दुप्पट येते. आपल्याला जितकी ग्रेव्ही हवी असेल तितकं पाणी घालू शकता. आता ही भरलेली वांगी आपण या मसाल्यामध्ये घालून घ्यायची. आता यावरती झाकण ठेवायचं आणि 5 ते 6 मिनिटांसाठी हे असंच ठेवून द्यायचं. एक 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. आता ही वांगी आता आपण सावकाश उलटून घ्यायची, म्हणजे प्रत्येक बाजूला मसाला नीट लागला पाहिजे. इथे आपली सगळी वांगी उलटून झालेली आहेत. आता आपण झाकण ठेवून पुन्हा एक 5 मिनिटासाठी हे ठेवून द्यायचं. आता ही वांगी चारी बाजूनी छान शिजवून घ्यायची. मसाल्यामध्ये मीठ घातलेलं आहे, तरी पण जर लागलंच तर वरून घालायचं थोडंसं. आणि आता आपली ही वांगी शिजत आलेली आहे. आपण एक थोडंसं पलटी करून घेऊया. वांगी शिजवताना गॅस कमी करायचा, म्हणजे वांगी खाली लागत नाहीत. आता एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवूया. आपली ऑलमोस्ट वांगी शिजलेली आहेत. आता वांगी छान मऊ झालेली आहेत, मसाल्यामध्ये छान मुरलेली आहेत, बघू शकता.
परफेक्ट शिजलेली आहेत. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे सर्व करून घेऊया. थोडंसं झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. यामुळे काय होतं, वांग्याचा जो मसाला आहे हा आतपर्यंत चांगला सेट होतो. आपली भरली वांगी एकदम जबरदस्त तयार झालेली आहेत. गरमागरम वांग्यावर हा मसाल्याचा चमकदार रंग आणि वरून उठणारा हा सुगंध सुंदरच. ही भरली वांगी तांदळाची किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत सुंदर लागतात. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या आणि स्वादिष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.